हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी घरच्या घरी एकदम खमंग अशी नानकटाई, ती पण गव्हाच्या पिठापासून, त्याच्यामध्ये थोडाही मैदा न वापरता. तर आपण बनवूया मस्त अशी आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आप्या पत्रामध्ये आपण बनवणार आहे नानकटाई. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलं आहे आणि पाव वाटी बारीक रवा घेतला आहे. आता हे तिन्ही पण ना चाळून घ्यायचं, म्हणजे कसं असं एकदम पीठ फुललं जावं ह्याच्यासाठी आपण ते चाळून घेतलं आहे. आता हे तिन्ही पीठ तीन मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघा आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, बेसन आणि बारीक रवा आहे, ते आता आपण मिक्स करून घेतलं आहे. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. मी प्रत्येक ह्याच्या मापासाठी ना मी एकच वाटी वापरली आहे. तुम्ही पण कोणत्याही भांड्याचं माप घेऊन फक्त त्याच्यामध्ये त्याला किती प्रमाणात वापरायचं आहे ना ते एकच भांडं फिक्स करा आणि त्याच्यानुसार आपल्याला पाहिजे तेवढी आपण नानकटाई बनवू शकतो. तर ह्याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी तूप घेतले आणि त्याच्यात 1 वाटी साखर घातली. आता हे ना असं पूर्ण आपल्याला मिश्रण ना पूर्ण असं फेटाळून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही चमच्याने जरी हलवलं तरी चालते. आता माझ्याकडे हे होतं म्हणून मी ह्याच्यानं हलवले, किंवा एखादं गोल एखादी काठी वगैरे अशी असेल ना तर त्याच्यानं आपण कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे, याला पूर्ण फेटाळून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण असं पूर्णच्या पूर्ण पातळ झालं पाहिजे आणि ते होतंच. फक्त ना ह्याच्यासाठी आता आपण जे तूप घेतो ना ते पूर्ण वितळलेलं नाही घ्यायचं आहे, रवाळ तूप यूज करायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण त्याच्यात साखर ॲड करू ना आणि ज्यावेळेस ते आपण साखर आपण फेटाळायला सुरुवात करेल ना तर त्याचं मिश्रण हे अशा प्रकारे तयार होऊ शकतं. त्याच्यासाठी आपण त्याच्यात रवाळ तूप यूज करायचं आहे. आणि हे असं बघा कंटिन्यू कमीत कमी आपल्याला 4 ते 5 मिनटं कंटिन्युअस असं फेटाळायचं आहे. बघा ते पहिलं आपण स्टार्टिंगला कशी दिसत होती साखर आणि आता कसं झालं ते मिश्रण, हे असं कंटिन्यू असं बघा मी आता ते तुम्हाला फास्ट <laughs> दाखवते, पण असं हे कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे ते मिश्रण असं पूर्ण नाही का क्रीमी क्रीमी कसं क्रीम कशी बनते तसं होतं ते पूर्ण तयार. कंटिन्युअसली फास्ट हलवत राहायचं. आता ना हे मिश्रण आपलं परफेक्ट बनले की नाही हे जर आपल्याला चेक करायचं असेल तर काय करायचं, एका वाटीत पाणी घ्यायचं आणि जे बनवलेलं असतं ना आपण ते त्याच्यात टाकायचं. तर ते बनवलेलं जे मिश्रण असतं ना बघा ते असं अंतराळी राहतं, ते पाण्यामध्ये खाली जात नाही, तरंगत राहतं. ह्याचा अर्थ जे आपण मिश्रण तयार करत होतो ना ते आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. हां, आता मी ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा बेकिंग सोडा मिक्स केला आहे. त्याच्यामध्ये ना ते पूर्ण पिठामध्ये पहिला मिक्स करून घ्यायचा आणि मग जे साखर आणि तुपाचं मिश्रण आहे ना ते आपण त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत सगळं.
आता हे आपण काढून घेऊयात पूर्ण. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही ते पीठ पण त्याच्यातच डायरेक्ट बाउलमध्ये मिक्स केलं तर चालतं, पण मी ताटामध्ये काढून घेतले जेणेकरून व्यवस्थित मळता यावं यासाठी. जर तुम्हाला पीठ जर बाउलमध्ये टाकलं तरी पण चालेल किंवा जर बाउलमधलं त्याच्यामध्ये काढून घेतलं तरी चालेल, जसं कन्व्हिनियंट वाटतं तसं करू शकतो आपण. आता हे ना एकदम हलक्या हातानं असं मळायला चालू करायचं, जसं आपण खवा कसं हे करत असतो त्या पद्धतीने एकदम हलक्या हाताने हे मळायला चालू करायचं. ह्याचा फक्त ना आपल्याला असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर ना छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. मग पहिला आहे ना हा गोळा तयार होण्यासाठी असं आपण हे करून घेऊयात. आता जर हे मिश्रण आपल्याला म्हणजे जास्तच कोरडं वाटत असेल किंवा त्याचा एक मोठा गोळा तयार होत नसेल, जर असं झालं कधी कमी वाटलं म्हणजे आपल्याला वाटत असेल की सुटसुटीत होतोय, असं एक गोळा तयार होत नाही आहे, असं करताना जर ते असं वाटत असेल ना तर ह्याच्यामध्ये आपण वरून 1-2 चमचे जे रवाळ तूप असतं ना तेच यूज करू शकतो जर वाटलं तर. पण 99% गरज नाहीच पडणार, कारण का आपण जर प्रमाण व्यवस्थित घेतलं ना वाटीनं तर ह्याच्यामध्ये नाही होत. असं फक्त लगेच नाही ट्राय करायचं, हळूहळू ट्राय करायचं. असं बघा मी हा गोळा बनवून घेतला. आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहे. मग आता हे छोटं बघा, आता मी हे ना डेकोरेशनसाठी काय करते, मी छोटे छोटे बदामाचे असे तुकडे करून घेतलेत आणि त्याचा एक छोटा गोळा बनवते पेड्यासारखा. त्याला थोडंसं म्हणजे थोडासा मोठा आकार देते पेड्यापेक्षा आणि त्याच्यामध्ये त्याला मध्ये बरोबर मध्ये डेकोरेशनसाठी ना एक बदामाचा काप लावते, जसं नानकटाईला बेकरीमध्ये असतं तसं, जेणेकरून ते छान वाटतं थोडंसं. आता ना हे सगळे जे आपला मोठा गोळा आहे ना त्याचे सगळ्याचे असे छोटे छोटे नानकटाई. आता ह्याला आपल्याला जसं पाहिजे तसं आपण आकारही देऊ शकतो. जर तुम्हाला चौकोनी नानकटाई बनवायची असेल तर आपण चौकोनी आकार देऊ शकतो किंवा कधी कधी असे लांबटच असते तशी करू शकतो, जसं पाहिजे तसं, किंवा पसरट पाहिजे असेल तर आपण पसरट करू शकतो. पण मी ही नानकटाई आप्पेपत्रेमध्ये बेक करणार आहे, त्यामुळं जसा आप्प्यांचा आकार असतो ना, जास्त मोठा नाही किंवा जास्त गोल नाही किंवा लांबसर नाही, त्याच्यासाठी मी अशी एकदम आप्प्याच्या आकारामध्ये बनेल ना अशा प्रकारचे ह्याला आकार दिलेला आहे. आता मी ह्याला प्रत्येक नानकटाईला मी असे बदामाचे काप लावलेत. म्हणजे तर तुम्ही आता पिस्त्याचे किंवा काजूचे वगैरे पण आपण लावले तरी पण ते छान वाटतात. आता बघा आपण हे सगळे बनवून घेऊयात असे गोळे, प्रत्येकाला थोडं थोडंसं लावत बनवून घेऊयात. आता बघा हे एवढ्या नानकटाई तयार होतात एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये. आता हां वाटीवरती डिपेंड आहे. आता मी काय केलं होतं, ते नानकटाई बनवत होते ना त्यावेळेसच तवा गरम करायला ठेवला होता बारीक गॅस करून आणि आप्पेपात्र ठेवलं त्याच्यावरती. आत्ताच ठेवलं बरं का, आधी तवा गरम करून घेतला पूर्ण आणि त्याच्यावरती आप्पेपात्र ठेवलं आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे थोडंसं चिटकायला नको म्हणून ना एखादं एखादं ठेम मी फक्त ना प्रत्येक ह्याच्यामध्ये ते भे करायला ठेवले. आता ह्याच्यामध्ये आपण नानकटाई सगळ्या टाकल्या आणि आता हे बेक करण्यासाठी ना आपल्याला कमीत कमी 17 ते 18 मिनटं झाकून ठेवायचं आहे. मग झाकून ठेवल्यानंतर ना ज्यावेळेस आपण नंतर ते बघेल ना, बघायला किती छानसा एकदम सोनेरी कलरचा आकार आला आहे.
खूप म्हणजे खूप छान प्रकारे व्यवस्थित एकदम सोप्या पद्धतीने ही नानकटाई बिस्किट तयार होतात. किती छान आकार. आता हे ना मी ज्यावेळेस हे पलटून घेतलं ना तर त्यावेळेस मी काय केलं की पहिला गॅस बंद करून घेतला होता आणि गॅस बंद करून घ्यायचा, नानकटाई अशी फिरवून टाकायची आणि त्याच्यानंतर आणि परत 10 मिनटं, कारण का आप्पे पात्रही गरम असतं आणि तवाही गरम असतो, त्याच्यानंतर मी परत झाकून ठेवले आणि अशी ही बघा नानकटाई मस्तपैकी तयार होते. आता मी अजून एकदा हे एवढेसे लावलेत, म्हणजे माझे एवढे बिस्किट राहिले होते, म्हणजे नानकटाई राहिले होत्या, त्या परत मी बेक करायला ठेवलेत. आणि अशी बघा ही खमंग अशी सगळी नानकटाई तयार होते. घरच्या घरी मस्तपैकी संडेचा नाश्ता खूप छान होतो. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.